तर आता येत आहेत आपले चावट बॉईज, नावं घेणार आहे, पण आता बघूया कोणाच्या नावाला जास्त आवाज येतोय. हा
जोरात टाळ्या वाजवायच्यात.
आवाज आवाज बघूया ना कोणाच्या नावाला येतोय. लेखक, दिग्दर्शक, अभिनेता स्वतः उदय करंजकर, सिद्धार्थ कोळवणकर, यशराज गुडेकर, स्वस्तिक देवळेकर, प्रणित संसारे, अक्षय जागुष्टे, निरेश साडविलकर, मिहीर संसारे, अमोघ कोळवणकर, अथर्व चिंगळे, रोनित गुडेकर, अथर्व शेलार, टॉमी भाऊ शेलार, सतीश चिंगळे आणि आणि
अरे आता उरले की नाही कोण पुढे बघायला? सगळे इथेच येणार आहेत की काय?
आणि प्रमुख भूमिकेत खुद्द श्रीकृष्ण उर्फ भाई शेठ गुडेकर.
शेठ गुडेकर.
स्वागत करा कलाकारांचं.
सरपंच आले, सरपंच आले, सरपंच आले, सरपंच आले, सरपंच आले, सरपंच आले, सरपंच आले बोललोय. सरपंच आले बोललोय. आलं की नाही ऐकायला? सरपंच आले, सरपंच आले, सरपंच आले, सरपंच आले, सरपंच आले, सरपंच आले.
हमारा नेता कैसा हो, कैसा हो, हरी पाटील आगे बढ़ो, तुम्हारे साथ है. कोण हरी पाटील शिवाय कोण? जिंदाबाद.
तर मंडळी, आज आमच्या आबांच्या आईची बोलतोय ना पुढं.
नाही नाही, सॉरी, बोला बोला.
तर मंडळी, आज आमच्या आबांच्या आईंची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त या वाडीला माझं नाव लावायचंय.
ए, ओ, सरपंच सरपंच, ओ सरपंच, चला चला, तुम्हाला सांगतो ना, भैऱ्याने एक नंबर काम केला नाही. चला या, तुम्हाला दाखवतो नाव. हा बघा, आणि नाव असं आडवं कोणी पाडलं ना.
हो सरपंच, मी नाव आणलं तुमचं करून. हा,
अहो सरपंच, अहो भैऱ्यानं असं काम बजावलं नाही ना, तुम्ही बघा, तुम्ही
काय वाजवलंय मी?
बजावलंय बजावलंय.
ते वाजवलंय.
अरे भैऱ्या जा तिकडे. अहो सरपंच बघा तुम्ही, नाव एवढं भारी आहे.
एवढं भारी केलंय ना मी, फक्त बघा, आवडलं तुम्हाला नाव तुमच्या गावचं.
हे हे काय आणलंस तू?
मला हा बोलला सरपंचांचं नाव हरी आहे, ह मी फक्त ग आलाय तो.
अहो भैरण वाट लावला. मी हरी, मी बोललो होतो हरीवाडी नाव आण, ह्यानं हगरी तुझ्या मेल्या. तुला तुला काय काय करतो काय करतो? हे तुझ्या तर आता हे
दूर कितना भी जाना हो, ये जुबां से दूर ना जा पाओगे। बोलो बोलो जुबां केसरी।
थांब थांब, हे इथं नको, इथं चुकू नको. काय मंडळी, काय किरकिर आहे. ह्याचं नाव निर्मल आहे आणि ह्याच्या आईचं नाव विमल आहे. घरातल्या घरातच कसा गोंधळ घालून ठेवला नाही बघा. चला इथं तू नको, चाळीसचा माल वाया घालवशील. चल चल
अरे चाळीस नाही, पंचवीस आहे. प्रियंका पानसो खेळ.
चला.
काय मग काय?
अरे त्यापेक्षा माझं नाव ठेवायचं खाजवीवाडी.
अरे वाडी कुठे खालवते? तुझं नाव ठेवायला खाजवेवाडी.
मग काय झालं मस्त.
चल काही नको देऊ. इथं पण खाजवतो. काय काय शी, हे काय वाट लावला नाही.
काय वाट लावला नाही रे
शी, दळीद्री लोक आहेत, दळी.
दुकानाचा पहिला बोर्ड काढून टाक, तो पण आडवा लावला नाही आहे.
थांब थांब,
काय समजते की नाही? चल ये.
बघितलंस?
हा
हे सरपंच अशी कामं करून ठेवतात म्हणून माझं लग्न होत नाही.
ते जाऊ दे, तू पुढे ये.
बरं मी काय म्हणतो बाबूराव, तुम्ही एवढी दिसायला देखणे आणि तुम्ही काढायचं काय त्यात आहे ते आहे.
बोल ना. आता काढ माझी इज्जत. हा मग इज्जत म्हणतोय. चल चल बोल बोल बोल.
मी काय म्हणतो, तुम्ही एवढी दिसायला देखणे आहे, तुमची दाढी वेडी एकदम मस्त आहे, घरात तुमचं नाव बाबूराव का ठेवलं नाही?
हा हा त्याचं काय माहितीये का गोट्या, आमच्याकडे एक बोका होता.
बरं
हा एकदम देखणा.
हा,
हा पण मी जेव्हा आईच्या पोटात होतो ना त्यावेळी नेमका तो मिळाला. मग त्याच्यामुळे माझं नाव ते जाऊ दे रे, सारखं माझं नाव विचारत असतो.
समजलं समजलं समजलं.
तुझं नाव गोट्या कसं पडलं विचारतोस काय?
जाऊ दे ना, कशाला कशाला, जाऊ दे, साधा विषय
हा कशाला ना? मग चल आता चल जरा आंबा आंबे पाडून येऊ चल.
ते, जाऊ दे. इथं माझी व्यथा बघा, माझं लग्न होत नाही.
काय मग
मग माझं लग्न होत नाही म्हणून, नाही तर मी किती आंबे.
ए, जाऊ दे चल.
बसा बसा सरपंच बसा बसा.
काय कसं काय चाललंय काय इकडे?
काय बरं आहे, सगळं चाललंय बरोबर आहे.
हो आता त्या वाडीत काय म्हणताय, तिकडच्या वाडीत काय म्हणताय?
काय चांगलं आहे, बरं आहे सगळं. हॅलो, अरे या या सरपंच आहेत, ये लवकर. हा ये, काम आहे शंभर टक्के आपलं, ये. हो ते तंटामुक्तीवाले येत आहेत.
हे आता कशाला येतात घंटा मुक्ती घालून?
अहो ते नाही ते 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 हा, सत्कार करायला
अरे ह्या कामामध्ये घंटा मुक्ती कशाला आता? बरं येऊ दे, येऊ दे, चला येऊ.
आता येत आहेत, ते येत आहेत.
काय बाकी कसं काय कामातली काय वाटत नाही काय?
हा बाकीचं बरं आहे. ते बघा आले बघा, आले बघा, आले बघा.
अरे
सावकाश, एकेकाने रे, एकेकाने लाईनीत
या
लाईनीत रे.
तुमचं खूप खूप अभिनंदन सरपंच, खूप खूप अभिनंदन सरपंच. तुमच्या नावावर या गावाचं नाव झालं सरपंच. आणि याच मग
कसं काय आपल्या वाडीत सगळे तिकडे कसं काय काय बरं आपलं काम काय आहे काय?
मस्त. पहिलं तुमचं अभिनंदन सरपंच. या नाव तुमच्या नावामुळे या गावाचं नाव झालंय हगरेवाडी.
अरे ते नाव
हा
ते बदलले ते.
ओ
बरं बाकी काय कसं काय ठीक आहे ना? तर तुमची मी फाईल बघितली, एक दोन महिने तुमचं काम करून टाकतो. तोपर्यंत तुम्ही काय करा, तिकडं ते हातीकडे महेश गुरव पण आहेत, त्यांच्याकडनं तुम्ही मॅगी चहा बी सरबत बिरबत घ्या. जरा यांना जरा तिकडे सरबत बिरबत हा जरा बसण्याची व्यवस्था
बसण्याची व्यवस्था करा रे.
धन्यवाद धन्यवाद सरपंच, धन्यवाद सरपंच.
करा. जरा मॅगी सरबत घ्या. हा बाकी कसं काय काय चाललंय काय गावात सगळं बरं आहे ना?
काय बरं आहे सगळं, बरं आहे, बरं आहे. हो हो. इथं नका, इथं नका, पुढच्या घ्या, पुढच्या घ्या.
अरे मी बघतोय ना. काय रे ह्या हिशोबामध्ये दारूच्या कंपनीमध्ये साडे सत्तेचाळीस हजारचा कमी का दिसतात रे?
हो ते परवा नाही का आपला ड्रायव्हर
परवा ड्रायव्हर काय?
निर्मळ, निर्मळने परवा टाकलं ना गाडी शेतात.
अरे शेतात गाडी टाकला का रे का?
हो काय माहिती काहीतरी झालं याचं.
तुला ताबडतोब बोलवायचंय.
बोलवते.
रे निर्मलला बोलवा रे.
त्याला सांग, त्याला सांगा पहिले घरातले फॅन बंद करून इकडे ताबडतोब निघून ये.
लावतो लावतो.
फोन लावलाय निर्मलला.
अरे कुठं आहे? अरे ये इकडं, लगेच सरपंच बोलवत आहेत. अरे काय माहिती, ते परवाचा घोळ केलायस ना सगळा तो आपला गाडीचा.
कसा?
अरे ये तू इकडं, तो ड्रायव्हर गाडी उलटी केली ना त्याचा.
आलो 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 आलो.
ये लवकर लवकर ये आणि बॅग बंद करून ये.
हा.
हा.
त्याला येऊ दे, बघूया.
हा बघा आलाय, बघा आलाय, बघा बघा.
हा बघा आला बघा, गाड्या ठोकून बारा वाजे फाटक्या कुठे आला.
अरे मूर्खा, इथे आपल्या कंपनीमध्ये, दारूच्या कंपनीमध्ये साडे सत्तेचाळीस हजारचं नुकसान कसं काय झालं?
थांब थांब थांब, तू बोल नको, थांब. ते सरपंच असं झालं की परवा आम्ही गाडी घेऊन जात होतो, तर कुत्रा आडवा आला. तर कुत्रा आडवा आला म्हणून आम्ही गाडी घेऊन शेतात गेलो, सगळी दारू शेतात नेली.
अरे पण गाढवा कुत्र्याला उडवायची, माझं नुकसान कशाला केलं?
हे वाजव काय? हे काय झालं? खरंच के खरंच केसर आहे? शी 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 शी, हे केसर आहे खरंच? तर दुधात टाकून प्यायला पाहिजे, ताकद येईल. नको नको, बाद झाली, काय नको.
अरे मी काय विचारतोय तुम्हाला, अरे सत्तेचाळीस हजारचा घोळ कसा झाला हे विचारतोय ना.
परवा गोडाऊनला गाडी लावत होतो, गाडीच्या मध्ये कुत्रा आला, कुत्रा गेला बांधावर,
आम्ही गाडी घेऊन बांधावर आणि सगळी दारू शेतात.
अरे मग कुत्र्याला उडवायची ना.
मग कुत्र्याने उडवली ना.
अरे हा काय मूर्ख आहे की काय? ह्याला पहिले मारा, मारा आला, मारा आला पाहिजे, मारा पाहिजे.
चल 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 चल.
अं, चला सरपंच, आपल्याला जायचं ते मीटिंगला. चला चला.
भैर्या
मला हाक मारतोय.
ऐक ना जरा. अरे मी काय बोलतो, हे बघ
हा हा बरोबर बोललास, मला समजलं काय बोलायचं, मला सगळं समजलं काय बोलायचं ते.
ऐक,
मला काय सांगायची गरज नाही.
मी मी बोलतोय तू ऐक आधी. नव्वद टक्के बाहेर ऐक तू, दहा टक्के आहे शुद्धीत असतो, तर ऐक जरा ते.
बरोबर, अगदी बरोबर.
तर मंडळी ह्या बाहेरच राहू दे, तुम्हाला सांगतो कसं आहे. सरकारने आपल्यासाठी हागणदारी मुक्त गाव या संकल्पनेखाली,
कल्पना आले खाली? कुठे आहे कल्पना?
अरे संकल्पनेखाली योजना, सरकारची योजना,
योजनाला पण घेऊन आले काय कल्पना? अरे बोलायचं तरी, मी कपडे तरी बदलून आलो असतो. हे काय तू जे
वहिनी पण खाली आहेत.
भैऱ्या ऐकून घे, तू काय बोलू नको.
मी कुठं काय बोलतोय, तंबाखू दे असतं तर.
पण लोकांसमोर मागायचं नसतं, गप ना जरा. तर कसं आहे, सरकारने आपल्याला लक्ष देऊन ऐका, नंतर नंतर परत सांगणार नाही. कसं आहे, सरकारने आपल्यासाठी योजना आणलेली आहे, तर सरकार आपल्याला संडास देणार आहे. तर
अरे काय आणला नाही ना सरकारने, दिला नाही ते एकट्याने खा ना, कशाला उगाच गावभर सांगत बसतोय हे आणलं नाही ते आणलं सरकारने. आणायचं घरात खायचं आणि गप बसायचं. घाणेरडी सवय तुला पहिल्यापासून.
अरे भैर्या तू तू गप रे जरा. आयला ह्याच्या कमी ऐकल्यामुळे साला गावाला नाकी नऊ आले.
काय गहू आले? अरे दीपक काय बोलला नाही रेशनवाला गहू आले ते.
राहू दे, तू काय कर माहिती आहे बघ गोट्या.
अरे दीपक फक्त भाई गुडेकरला सांगणार गहू आले की, बाकी माणसाला काय नाही.
अरे त्याची
फालतूगिरी आहे ही.
फालतूगिरी काय, तू गोट्यात चल, आपण शेण काढू.
लोटात जायचंय.
अरे गोट्यात रे.
चल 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 धर.
अरे टायर लागल ना.
अरे लागू दे,
अरे घंटी मोडल. अरे सायकलची.
माझे पैसे कधी देणार तू बोल लवकर.
बघ बघ कसं आहे, ह्या टायमाला पैसे नाही आहेत, तू जरा समजून घे ना, मी देणार आहे तुझे पैसे.
अरे काय समजून घ्यायचं त्याला सांग रे बाबा, माझी व्यथा काय ते. मग लग्न होत नाही,
हा
त्याच्या त्याच्या पैशाचा आणि लग्नाचा काय संबंध?
मग लग्नासाठी पैसे लागतात आणि माझेवाले पैसे दिल्याशिवाय येत ना बाबा.
हा
म्हणजे घर संसाराला.
जर संसाराला येत नाही ते पैसे ठेवत
अबा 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 तू रडू नको एवढा.
हा तू सांग कधी देणार?
अबा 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 मी काय म्हणतो, ये महिन्याच्या चौथ्या सोमवारी बत्तीस तारखेला सगळे पैसे.
नक्की नक्की चल बस मग बोललो होतं ना तुला देणार म्हणून तो, मला माहिती आहे रे.
हो सगळे पैसे. अरे शब्द आहे, हा टेन्शन घेऊ नको.
कधी देणार बोलला तो?
घे महिन्याच्या चौथ्या सोमवारी चौतीस तारखेला.
अरे तुझ्या सासऱ्याने ठेवला चौतीस तारीख. घर पकड त्याला पैसे.
बघ बघ, म्हणून मला सासरे भेटत नाही. चल चल. ए, ये इथे बसा रे. ए ये ए ये ये ये. अरे लवकर गेलो तर लवकर नंबर लागेल. ये
अरे गोट्या आज काय आपल्या रानात नाही जायचंय.
इथं.
ए सरपंचाला बोलव लवकर, थांबू शकत नाही.
या ये सरपंच,
लवकर लवकर.
अरे किती वेळ? बोलवा ये लवकर बोलवा,
अरे ते बघ, उठू नका मातू नका, उघड्यावर कुटू नका.
सरपंच येत आहे
काय सरपंच?
बोलवा लवकर बोलवा.
बसून घ्या सर्वांनी.
महाराज तुम्ही
सगळ्यांना नंतर कांदे पोहे आहेत, तुम्ही काय गडबड करू नका.
आधी मोकळं होऊ दे.
कांदे पोहे नको, नंतर हँडवॉश द्या. एवढा आवाज
बरोबर आणलं.
मेला तुला दिला तर धचा मा झाला असता. मी आणलं करू.
सरपंच येतात, मी रिबीन बांधून घेतोय.
घे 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 घे. अरे बोलवा लवकर, बांध लवकर बांध.
वेळ काढता याच्यातच.
गेले तू ते. हा बोल नको मध्ये जरा कमी.
सरपंच आले काय? सरपंच जोरात झाले आहे.
अरे सरपंचांना बोलव की हे काय आहे तुम्ही जय
बोलवा बोलवा लवकर बोलवा. सरपंच आहेत कुठं?
अरे सरपंचांचं कुठं? सरपंच सकाळ सकाळ फाईल कशाला हवी ती? होय काय बाईसोबत मीटिंग? हा तलाठी बाई, ओके. सरपंच मी बोलून घेऊ काय पुढचं? सरपंच लवकर आवरा. ए ए गबस आहे, भावी आमदार आहेत ते. हा ए ए सिद्धू सरपंच, हा ते लक्ष ठेवा, नाही ते इथंच घाण करतील सगळं. तर गावकरी मंडळी, तू काय बोल नको मधी.
मला तंबाखू दे व्हायला, बघा कोणता मागतोय तंबाखू.
ए ए, अरे पॅन्ट खाली येईल मेला सोड. गावासमोर लाज घालवायची कामच असतात तुझी.
तर गावकरी मंडळी, गावकरी मंडळी, हा तर आज या ठिकाणी आपल्या गावच्या सार्वजनिक संडासचा शुभारंभ करण्यासाठी जमलो आहोत.
हाय हाय हाय,
तुम्हाला सांगतो, गावच्या विकासासाठी आपले सरपंच हरी पाटील कायम.
नालायकपणा करतो.
हा ये
काय बोलला रे?
तुम्हाला नाही सरपंच, तुम्हाला नाही, काय बोलला?
तुम्हाला नाही, तुम्हाला नाही.
काय बोलला?
काय बोलला?
अरे मी नाही रे
हे, अरे भैऱ्या बोलतोय कोण, मारतोय तुला? ये इकडं.
हा बाहेर आहे की चांगला आहे?
दोन्ही पण आहे तो. तर मंडळी, हे आणि काहीतरी फालतूपणा बोलला का रे? इथं भाषण लिहायला लय चांगलं नाही. सरपंच मी बोलतो हा. तर मंडळी, असे हे आपले सरपंच आज,
आपल्याला सोडून निघून गेले. अहो तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, आमचं चाललंय. तुम्हाला नाही.
अरे शांत बसा रे सरपंच, उद्घाटन नाही झालं तर तुम्ही जाम व्हाल इथं. अरे भैऱ्या, ए भैऱ्या तंबाखू माझीच लाज घालवा रे तुम्ही. तू आता गप बसा, मी बोलतो जरा. तर असे आपले जगात भारी असलेले सरपंच यांना
रे खायचे रे येडायस काय?
तू ऐकलं? ए ए अरे नको नको सरपंच, हे पुढचं तुम्ही बोलाल काय?
हो बोलतो बोलतो.
मला लयच घेतात ते.
हा
हे हे बघा, इथं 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 लिहून दिलंय तुम्हाला मी. हा
तर मंडळी, आपल्या गावामध्ये खरं तर आपल्या गावामध्ये खरं तर सगळ्यांनी उघड्यावर आणि बसून म्हणू नये म्हणून मी लाखो रुपये मंजूर करून घेतलेले आहेत. तर ह्या गावामध्ये आता आपण एका संडासचं उद्घाटन करायचं आहे.
सरपंच, हे लाखोचा निधी सांगा त्यांना, लाखोचा निधी आणलाय.
आपण जवळजवळ साडेतीन लाखाचा हा निधी आणलेला आहे. काय
हो,
आपण आता उद्घाटन करून घेऊया.
या सरपंच या.
सरपंच, सरपंच या सरपंच,
या रे सगळ्यांनी या.
चला या सगळ्यांनी या.
सरपंच,
हो सरपंच,
या या या,
पाठवा लवकर. चला ये चला.
अरे गाव आले बघायला,
सरपंच निघाले हगायला,
गाव आले बघायला,
सरपंच निघाले हगायला,
चला चला सरपंच, गाव आलंय बघायला. आणि मग चला सरपंच, तुमच्या हस्ते ओपनिंग होऊन जाऊ दे. चला, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, संडासचं ओपनिंग झालं आहे.
अरे हा आतमध्ये कसा काय? अरे मी उद्घाटन करणार होतो ना.
दुपारी लय झाली आमरस. आमरस होता रे आमच्याकडं. देवळात महाप्रसादाला हे होतं, बासुंदी होती. मग बासुंदी जरा जास्त झाली, ती बासुंदी टाकून आलो लवकर, कोण नव्हतं इथं. मला वाटलं झालं ओपनिंग, म्हणून जाऊन आलो ओपनिंग करून आलो.
अरे मूर्खा, पण माझ्या हस्ते उद्घाटन होतं ना, मी जाणार होतो पहिला.
मला काय माहिती इथं कोण नाही दिसलं, मी गेलो आत.
अरे हा आज झोडपा सगळ्यात झोडपा.
मारा मारा.
अरे मारा रे मारा, सगळ्यांना मारा.
काय आला तू? कशाला गेला आतमध्ये? हा काय बोलतो?
मजा नाही रे, मजा नाही.
म्हणजे मग काय करायचं?
उघड्यावरची मजा आहे ना, एक चार भिंतीत नाही भेट,
मग आता काय करायचं?
तोडून टाकूया.
अरे आधी तोडला नाही मेल्यानी. अरे पळ, पळ, सरपंच मारतील.